नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण सध्या आहोत एका टरबूजच्या प्लॉटवरती. तर या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की मक्षिकारी ट्रॅपबद्दल माहिती. तर बघा, या शेतकऱ्यानं <clears throat> मक्षिकारी ट्रॅप इथे लावलेले आहेत. हा आहे टरबूजचा प्लॉट. हे फळं बघू शकता आपण. तर मक्षिकारी ट्रॅप का जरुरी आहे? आपल्या प्लॉटमध्ये जेव्हा सेटिंग होते, जेव्हा जस्ट जांभळासारखे कुठं आपल्याला फळं दिसायला लागतात त्या आकाराचे, तेव्हा आपण मक्षिकारी ट्रॅप लावून फळमाशीचं थोडं नियंत्रण करू शकतो. याच्यामध्ये आपण बघू शकता, हे खाली आपल्याला फळमाशीचे जे नर आहेत ते दिसत आहेत. याच्यामध्ये एक वडी असते, जेणेकरून की त्या सुगंधाकडे नर अट्रॅक्ट होतात आणि याच्यामध्ये ट्रॅप होतात. तर या प्रकारे आपण त्याचं नियंत्रण करू शकतो. हे ट्रॅप लावल्यानंतर जवळपास तीस दिवसापर्यंत हे वडी आतमध्ये राहते आणि जेणेकरून की <clears throat> फळमाशीपासून आपण आपल्या प्लॉटचं रक्षण करू शकतो. फळमाशीने जर का फळाला सुरुवातीला डंख मारला तर त्यामुळे बरंचसं नुकसान आपलं होते. फळाची साईज बदलते, फळ एक साईडला आतमध्ये जाते आणि दुसऱ्या साईडला बाहेरनं निघते. याच्यामुळे थोडा क्वालिटीवर परिणाम होतो आणि उत्पादनात पण सुद्धा घट होते. एकदम गोलमध्ये काही फळ येत नाही. तर अशा प्रकारे ट्रॅपची आपण शेतामध्ये ट्रॅप आपण लावू शकता, जेणेकरून की फळमाशीचं उत्तम प्रकारे नियोजन असं होईल. तुम्ही तुमच्या हिशोबाने एकरी जवळपास आठ ते दहा किंवा बारापर्यंत तुम्ही सापळे लावू शकता. तर हे बघू शकता, याच्यामध्ये आपल्याला दिसतंय की फळमाशीचे जे नर आहेत ट्रे अट्रॅक्ट होऊन यामध्ये पडलेले आहेत, जे की त्यांचं चांगल्या प्रकारे नियंत्रण इथं शेतकऱ्याने केलं आहे. हा प्लॉटही बघू शकता आपण, तुमच्यासमोर टरबूजचा प्लॉट आहे. हे जस्ट या साईजच्याला फळं लागलेले आहेत. पंचेचाळीस पन्नास दिवसाचा जवळपास हा प्लॉट आहे टरबूजचा. तर अशा प्रकारे या शेतकऱ्यानं मक्षिकारी ट्रॅप लावून फळमाशीचं नियंत्रण इथे करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि ज्याचा रिझल्ट चांगल्या प्रकारे आहे. बघा, खाली इथं मक्षिकारीमध्ये आपल्याला वडी दिसते आणि हे मक्षी हे जे नर आहेत त्याच्यात खाली इथं पडलेले दिसत आहेत. धन्यवाद शेतकरी मित्रांनो. अशाच नवनवीन माहितीसाठी या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.